आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेमधनं देशामधील वेगवेगळ्या संस्थांच्या स्वच्छतेबाबतची समीकरणं करण्यासंबंधीची संकल्पना सुरू करण्यात आली आहे. सदर स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छतेची क्वालिटी ओळखण्यासाठी क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया या संस्थेच्या माध्यमामधून सर्वेक्षण करण्यात येणार आहे. या अनुषंगानं अहिल्यानगर जिल्ह्यामधील चार पोलीस स्टेशनची निवड करण्यात आली आहे. जामखेड पोलीस ठाण्याचे आज सर्वेक्षण होणार असल्यानं जामखेड पोलीस स्टेशनचा परिसर अगदी स्वच्छ झालेला आहे. स्वच्छतेच्या माध्यमामधनं गुन्ह्याच्या तपासामध्ये आणलेली चारचाकी, दुचाकी वाहनं अस्ताव्यस्त या ठिकाणी पडलेली होती. त्याभोवती काटेरी झुडपं आणि गवत देखील वाढलेलं होतं. तसेच परिसरात चिखल देखील झाला होता. दरम्यान हा परिसर आज स्वच्छ झालाय, त्यामुळे पोलीस स्टेशनचं वातावरण एकदम चकाचक दिसत होतं.
मी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी निवेदन करतो की स्वच्छ भारत अभियान अंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी भारतातील वेगवेगळ्या संस्थांचे स्वच्छतेबाबत समीकरण करण्याचे नियोजित केलेले आहे. सदर स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छतेची क्वालिटी ओळखण्यासाठी क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया या संस्थेला अपॉइंटमेंट दिलेली आहे. त्यानुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील चार पोलीस स्टेशनची निवड करण्यात निवड करण्यात आलेली आहे. त्यात जामखेड पोलीस ठाण्याचं सुद्धा सर्वेक्षण होणार आहे. आहे त्या दृष्टीने आम्ही चार्ज घेतल्यापासून पोलीस ठाण्याची स्वच्छताचं काम हाती घेऊन परिसर सं संपूर्णपणे स्वच्छ केलेला आहे. दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियाची टीम जामखेड पोलीस स्टेशन ठाण्यात भेट देण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आमची पूर्ण तयारी झाली आहे. सर्वेक्षण झाल्यानंतर जेही असेल ते अहवाल ते स्वच्छता भारत अभियानालाच पाठवणार आहेत. जेही नागरिक असतील किंवा पोलीस अंमलदार असतील त्यांनी पोलीस ठाण्यात आल्यानंतर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणीच उभे करावे, तसेच परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे याची सर्वांनी काळजी घ्यावी, हेच आवाहन मी सर्व जनतेला करेल.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.